नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वाजले आहेत दहा. आज जरा थोडं लेटच उठलो, कारण आज काही एवढं नाही आहे, कारण काल गणपती बाप्पा मूर्ती विसर्जन झालं आणि आता उठलो, चहा वगैरे पिलो. आणि हे बघा, हे सर्व आता मकर सजावट वगैरे आम्ही पाहू शकता, सर्व आता काढायचं काम चालू आहे. दादा छत वगैरे कर काढतोय आणि आम्ही तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आता इथे हे आहे, आपण सर्व आता मकर वगैरे काढून घेतलंय, कारण आपल्याला उद्या सकाळी पावणे नऊची जी गाडी आहे पुणे पुणे राजापूर पुणे, तर त्या गाडीने आपल्याला उद्या जायचं आहे. त्यामुळे आजच थोडं म्हणजे यांना त्रास नको म्हणून आपण आधी काढून वगैरे ठेवतो, म्हणजे यांना काही त्रास होणार नाही काढायला वगैरे. आता आहे तर आपण काढून घेऊ. आता जरा पाऊस वगैरे कमी आहे मस्त. आता जरा सर्वांसाठी एकदा चहा बनवायला सांगितलं, चहा वगैरे जरा मस्त पितो. आज थोडा वेळ आराम करू. संध्याकाळी पुन्हा मावशी, ताई या सगळ्या जाणार आहेत आज चारच्या गाडीने मुंबईला, त्यांना पण सोडायला जायचं आहे. तुम्हाला मी छोटे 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 व्हिडिओ दा दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे राजापूरमध्ये, कारण मला व्हिडिओसुद्धा अपलोड करायचा आहे, सोबत माझी गाडीसुद्धा वॉश करायची आहे, सोबत दादाचं काम पण आहे. त्यासाठी आता आपण राजापूरला जात आहोत. वाजले आहेत पावणे अकरा. तर आम्ही आता मकर वगैरे छत वगैरे काढून घेतलं आहे आणि आता राजापूरला पाऊस कमी आहे तोपर्यंत जाऊन येतो. मित्रांनो, आपण आता वॉशिंग सेंटरवरती आलो आहे, पाहू शकता. गाडी जरा चकाचक धुवून घेऊ, म्हणजे माती वगैरे बसली तर आपण पुन्हा ठेवायची आहे गाडी तिथे उभी करून. त्यासाठी माती वगैरे असेल तर क्लीन करून घेऊ, जेणेकरून गंज वगैरे पकडणार नाही. पाहू शकता. तेच बसून व्हिडिओसुद्धा अपलोड करायचा आहे आपल्याला. क्लिनिंग करता करता व्हिडिओसुद्धा अपलोड होईल. पाहू शकता, पाहू शकता होम वॉश आहे. मित्रांनो, पाहू शकता, फायनली आपली गाडी आता वॉश करून झालेली आहे.
मित्रांनो आता आपण फायनली घरी आलोय. वाजला आहे एक, थोडा उशीर लागला कारण गाडी धुवायला पण नंबर वगैरे असतात ना, त्यामुळे थोडा उशीर झाला, अपलोड करायला पण वेळ वेळ गेला. तर आपण फायनली घरी आलो आहे. हे बघा कशी दिसते, एक नंबर, एक नंबर. म्हणजे क्लिनिंग केल्यानंतर गाडी एक नंबर वाटते आणि चालवायला पण भारी वाटतं. कोणाकोणाला असं वाटतं ते पण त्यांनी कमेंटमध्ये सांगा. प्रत्येक मुलाला आपली गाडी ही क्लिनिंगच लागते. माझी गाडी नाही, ही माझ्या बाबांची गाडी आहे, त्यामुळे असा काही विषय नाही. रोज क्लिनिंग करून ठेवता येतं तेवढं ठेवतो, कारण आता ही गाडी इथे उभी राहिली की पुन्हा जेव्हा कधीतरी एखाद्याला गरज लागली तरच बाहेर काढतो, नाही तर आपण ती काढ काढ काढत नाही, कारण गंज चिखल असा तर गंजून जाते ना, त्यामुळे आपण क्लिनिंग करून ठेवतो. तर आपल्याला संध्याकाळी पण जरा बाजार जायचं आहे, पण कसा टाईम होता मग चला आपण क्लिनिंग करून ठेवलेली बरी, संध्याकाळी आपलं आलं की पाणी मारून होऊन जातं. आता आपण घरी आलो, आता मस्त जरा रिलॅक्स करू, जेवण वगैरे चालेल आहे, थोडा वेळ जेवण वगैरे जेवण वगैरे करून घेऊ आणि मस्त थोडा वेळ आराम करू. पुन्हा आपल्याला जायचं आहे संध्याकाळी मावशीला भेटायला. मावशी जाणार आहे मुंबईला, ताई पण मुंबईला जाणार, त्यांना घेऊन आपल्याला जायचं आहे राजापूर डेपोमध्ये. तर भेटू आपण संध्याकाळी मित्रांनो. चलो मित्रांनो, फायनली वाजले आहेत सव्वा तीन आणि आता आपली सर्व मंडळी जात आहे. काही मुंबईला जाणार आहेत, काही सगळे मिळून आपण आता सोडायला जाणार आहोत. तर मित्रांनो चला, पाहू शकता सगळ्यांनी आता तयारी केलेली आहे आणि सर्व आता जात आहेत. कोण जाते मुंबईला, कोण जाते. आता हे बघा चाकरमणी चालले गावाला, नाही आता मुंबईला चालले. आता सगळ्यांना नेऊन सोडायचंय, आम्ही पण तिकडे जात आहोत, मावशी नेणार आहे. चला तर मग मित्रांनो, वाजले आहेत पाच. आपण आलो जरा लवकरच, कारण ताईची गाडी होती सव्वा चारची. मी चार वाजता तिथे राजापूरला आलो. आता ताई मगाशी सव्वा चारच्या गाडीने निघून गेली. मी, बहीण, आई आता इथे थांबलोय. आता मावशी पण येईल, सव्वा पाचपर्यंत येते ती राजापूरला केळवड्यातून. राजापूर केळवडे गाडी गेली, आता ती रिटर्न येईल. त्या गाडीने आपल्याला आता मावशी येईल, मग ती काय साडेपाचची गाडी आहे त्यांची पुन्हा, तर त्या गाडीने ते आता मुंबईला जाणार आहे. सानवी वाटतं गाडी, मी तुम्हाला दाखवेन. आता थोडा वेळ येतील आपली मावशी वगैरे. आहे आपला राजापूर डेपो मित्रांनो. मित्रांनो सानवी जी गाडी आहे मुंबई, तर त्या गाडीवरती आपला मित्रसुद्धा आहे प्रसाद म्हणून. त्याची आता त्याला बाबा आमचे जे श्रेयश आहे त्याची ओळख पण त्यांना करून देणार आहे, कारण कधी जर गरज पडलीच तर त्याची त्याला उपयोगी पडेल नंबर त्याचा. मी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात आता आपली मावशी वगैरे येईल, कारण बराच वेळ आपण वाट पाहिली आहे. थोड्या वेळात आता येतील, मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो पाहू शकता, ही आहे आपल्या एस टी डेपोची गणपती बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो पाहू शकता, ही आपली मावशीने आलेली आहे. आता याच्यासोबत यांचे अजून पूर्ण फॅमिली आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहे आमची मावशी. तर ह्या जात आहेत हे मुंबईला, त्याचं आता त्यांना सोडायला आपण आलेलो आहे. मित्रांनो वाजले आहेत सात. यायला थोडा उशीर झाला कारण मावशी वगैरे यायला थोडं गाडी लेट झाली त्यांची, त्यामुळे थोडं यायला उशीर झाला. आता मस्त फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे पिऊन आपल्याला जायचं आहे भजनाला. मित्रांनो आपलं मकर मित्रांनो सगळं आपण काढून मोकळं झालं आहे. मकर वगैरे आपण टोटल काढलं आहे, आता थोडंसंच राहिलं. आता हा एक कपडा राहिला आहे, तो सुद्धा आपण थोड्या वेळानं आल्यानंतर रात्री ते आपण पूर्ण कव्हरअप करू. मित्रांनो आता जरा आपण भेटू थोड्या वेळात. मित्रांनो मस्त आता फ्रेश वगैरे झालं आहे, त्या मित्रांनो चहा प्यायला. आता चहा पितो आणि मग आपल्याला सगळी मंडळी खडप्यांच्या इथे गेलेली आहे, तर आपल्याला तिकडे सुद्धा जायचं आहे. तुम्हाला ते सर्व दाखवते, त्यांनी सजावट वगैरे कशी केली आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा. चलो मित्रांनो, आता आपण खडप्यांच्या इथे आलेलो आहे. पाहू शकता आपली मंडळी जमा झालेली आहे. मी तुम्हाला त्यांचं मकर वगैरे दाखवतो. चलो मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे आपले इथे सजावट वगैरे केलेली आहे. मित्रांनो जस्ट आपण आता पूजा सुद्धा येते, पूजेचं दर्शन घेतलं, प्लस बाप्पाचं दर्शन वगैरे पण घेतलं. तुम्हाला मी आपलं आता भजन सुद्धा आहे इथे, तुम्हाला मी व्हिडिओ जरा दाखवतो. मित्रांनो पाहू शकता इथे भजन चालू झालेलं आहे, इकडे पुढे पूजा पण.
मित्रांनो, फायनली आता हे खडप्यांचं घर झालेलं आहे अरुणांचं. तर असे आपल्याकडे सलग दोन तीन घरं आहेत, दोन तीन घरं आहेत. ती घरं झाल्यानंतर जर कोणी जर एक्स्ट्रा बोलवलंच तर तिकडे सुद्धा जाणं आहे. आता वाजले आहेत साडेआठ. तर मित्रांनो, वरती खडप्यांच्या घरचं अरुणाच्या वरती अजून एक खडप्यांचं घर आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो त्यांचं डेकोरेशन. चला तर मग मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, आता इथे खडप्यांची घरं झालेली आहेत आणि इथे लेडीज.
टिपरी नृत्य चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा, इथे आपल्या इथे खडपाच्या इथे टिपरी नृत्य सुद्धा मित्रांनो चालू आहे. इकडे पूजा चालू आहे.
गुणनिधे दामोदरा माधवा दामोदरा माधवा.
मित्रांनो वाजले आहेत सव्वा दहा आणि आपली आता घरं वगैरे करून आम्ही आता घरी आलो आहे. आता मस्त जेवण वगैरे करतो, तो पहिला फ्रेश होतो, जेवण वगैरे करून घेतो. त्यासोबत हा व्हिडिओसुद्धा मित्रांनो एडिट करायचा आहे. दिवसभर खूप मजा केली, एन्जॉय केली, सगळ्यांसोबत फिरलो वगैरे. आता मस्त एन्जॉय करून झाला आहे सर्व दिवसभरात. आता मित्रांसोबत हा व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.